सर्वांना मानाचं जय मल्हार. मित्रांनो, आज आपण मार्केटचे अपडेट म्हणजेच कांदा निलाव जाणून घेणार आहोत. उन्हाळ कांद्याची आवक बरीचशी आहे मार्केटला. आज मे महिना चालू असताना साठवणूक पण झालेली आहे आणि मार्केटला पण बराचसा माल येतोय. तर कांदा निलावाचे भाव आज हजाराच्या आतबाहेर आहे. तर आजची काय परिस्थिती आहे हे निलाव आपण कंटिन्यू जाणून घेणार आहोत. चला पोहोचूया आता मार्केटला थोड्याच वेळात. पण तत्पूर्वी तुम्ही जर व्हिडिओवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, काही शंका कुशंका असतील व्हिडिओला कमेंट करत चला. आणि मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट पुढे तुम्हाला येणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
सहासष्ट सदुसष्ट नऊशे रुपये नऊशे एक रुपया नऊशे दोन रुपये नऊशे पंचवीस सव्वीस नऊशे तीस एकतीस नऊशे एक्कावन्न नऊशे बावन्न नऊशे पंच्याहत्तर नऊशे शहात्तर नऊ एक हजार रुपये एक हजार एक एक हजार एक एक दोन रुपये एक हजार तीन एक हजार चार एक हजार पाच रुपये एक हजार पाच रुपये सहा रुपये एक हजार सात एक हजार आठ रुपये एक हजार नऊ दहा अकरा बारा तेरा ते चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस रुपये बावीस
एक हजार एकवीस गाव कोणतं आहे? एक हजार बावीस
एक हजार तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस रुपये तीन ओबीटी
चोवीस पाच सौ पचपन
बारा आठशे तेरा चौदा आठ पंधरा सोळा आठ सतरा अठरा आठशे एकोणावीस वीस रुपये आठ एकवीस बावीस आठशे तेवीस चोवीस आठ पंचवीस सव्वीस आठ सत्तावीस आठशे सत्तावीस अठ्ठावीस आठशे एकोणतीस तीस रुपये आठशे एकतीस बत्तीस आठशे तेहतीस आठशे तेहतीस रुपये चौतीस आठ पस्तीस आठशे छत्तीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस आठशे चाळीस आठ एक्केचाळ आठशे एक्केचाळीस रुपये आठशे बेचाळ त्रेचाळ चौवेचाळ पंचेचाळ आठशे पंचेचाळीस रुपये तीन ओबीटी.
आठशे
हो, बस झालं.
चाळीस नऊशे चाळीस रुपये एक्केचाळ नऊशे एक्केचाळ बेचाळीस त्रेचाळीस
अंकल, तुम्ही कमी दिलं जपा.
क्वालिटी म्हणताय
तुम्ही कमी दिलं जपा अंकल.
साईज काय क्वालिटी?
नऊ सौ पच्चीस छब्बीस तीस नऊ सौ एकतीस नऊ सौ एकतीस रुपया बत्तीस तेहतीस नऊ चाळीस नऊ सौ एक्केचाळ नऊ सौ पचास नऊ सौ एक्कावन्न नऊ सौ साठ एकसष्ट नऊ सौ एकसष्ट रुपया बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर
चाळीस पचास
एक हजार ग्यारह पच्चीस पस्तीस पचास साठ अरे एकसष्ट अडुसष्ट
एक हजार एक रुपया एक हजार ग्यारह एक हजार बारह एक हजार पच्चीस छब्बीस पस्तीस छत्तीस पचास एक्कावन्न साठ एकसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर एक हजार एकोणसत्तर रुपया तीन डबल एस चला याला दो सौ रुपया दो सौ रुपया दो सौ एक रुपया आठ सौ बीस, आठ सौ बीस एकवीस, आठ सौ बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, आठ सौ तीस, आठ सौ तीस रुपये एकतीस, चाळीस, आठ सौ चाळीस एक्केचाळीस, आठ सौ एक्केचाळीस रुपया बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपचास, आठ सौ पचास, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न,
अमोल
त्याच्या उतरला मुजफ्फरपूर.
आठ सौ त्रेपन्न रुपया नाना भाऊ बरं एक साठ चार सौ पाच सौ.
आजच्या या धावपळीच्या जगामध्ये वेळ कोणाकडेच नाही, पण महत्त्वाचा वेळ आपला कुठं जातो तर कामामध्ये, आपल्या जॉबमध्ये, व्यवसायामध्ये, शेतीमध्ये जे काम आपण करत असेल त्याच्यामध्ये वेळ जातो. पण आपल्याला आपल्या शरीरावरती, हेल्थवरती, आरोग्यावरती लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. हे बघा, आता ॲम्ब्युलन्सचा आवाज तुम्हाला येत असेल. म्हणजे परिस्थिती अशी, आपण आजारी पडलो का मग तिथून पुढे शोधाशोध करतो, मग मला शुगर झाली का, बीपी झाली का, डायबिटीज आहे का, नसा चॉकअप झाले का, सांधे दुखता, मणके दुखता, मणक्यात गॅप आहे का, असे असंख्य प्रॉब्लेम माणसाला उद्भवत आहे. आणि याचं कारण म्हणजे आपण जे केमिकलयुक्त, रासायनिकयुक्त, रासायनिक खते, पेस्टिसाईड वापरलेले अन्न, धान्य, भाजीपाला, फळे खात आहोत आणि याचा विपरीत परिणाम आपल्या आरोग्यावरती होत आहोत. म्हणजे आरोग्यावरती हा प्रॉब्लेम होतोय. आज घरात पेशंट तुम्हाला दिसताय, दवाखान्यांमध्ये लाईनी लागलेले दिसताय. याचं कारण म्हणजे आपलं खानपान, राहण सहन, प्रदूषण या सगळ्या गोष्टीचा परिणाम आरोग्यावरती होत आहे. पण जे जाणकार लोक आहे ते स्वतः हेल्थ जपण्यासाठी व्यायाम करतात, चांगलं फूड खातात, प्रोटीनयुक्त खाद्य घेतात, ॲडिशनल आहार म्हणून फूड घेतात. तर असे बरेचसे लोक आहे की हेल्थबद्दल ते जागरूक आहे. पण आपण जागरूक नसल्यामुळं असंख्य आजारांना आपण सामोरं जात आहे. पण आजारच आपल्याला येऊ द्यायचा नसेल किंवा कुठलाही आजार आपल्या शरीरामध्ये असेल आणि याला कायमचा नॅचरली, नैसर्गिकरित्या घालवायचा असेल तर याच्यावरती काम करतं स्पिरुलिना फूड सप्लिमेंट, जे आपण देतोय जीवन संजीवनी स्पिरुलिना नावाने. याचे बरेचसे व्हिडिओ आपण दिलेले आहे, डिस्क्रिप्शनमध्ये माहिती आहे, गुगल सर्च पण तुम्ही करू शकता आणि निरोगी आयुष्य जगू शकता. जर आपल्याला बीपी, कोलेस्ट्रॉल, डायबिटीज, हृदयरोग, सांधेदुखी, मणकादुखी, मणक्यातील चॉकअप, वजन कमी करणे असे असंख्य आजारापासून आपल्याला परावृत्त राहायचं असेल, निरोगी राहायचं असेल, आजार कायमची घालवायचे असेल तर याच्यावरती रामबाण उपाय म्हणजे स्पिरुलिना. या स्पिरुलिनाची डिटेल आपण दिलेली आहे. ज्यांना स्पिरुलिना ऑर्डर करायचा आहे त्यांनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपवरती मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि स्पिरुलिना घेऊन निरोगी आयुष्य आपण जगू शकता. स्पिरुलिना म्हणजे काय, काय जे पाण्यामध्ये निळे हिरवे शेवाळ जे खाडी प्रदेश समुद्रात येतात, पण आपण त्याला गोड्या पाण्यामध्ये समुद्री पद्धतीने त्याला तयार करतो. त्याच्या टॅबलेटपासून आज बरेचसे लोक निरोगी जगताय. ज्यांनी खाल्लंय त्यांचे व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ज्यांना घ्यायचं आहे त्यांना नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही कॉल करू शकता, मेसेज करू शकता. आणि निरोगी आयुष्य आजारमुक्त जर तुम्हाला जगायचं असेल तर शंभर टक्के स्पिरुलिना तुमच्या आहारामध्ये पाहिजे. तर स्पिरुलिना मागवण्यासाठी तुम्ही नक्कीच मला संपर्क करू शकता, ऑर्डर देऊ शकता. बरेचसे फोटो व्हिडिओ तुम्ही बघत आहात, माहिती घेत आहात, व्हॉट्सअपला आहे. तर निरोगी जगायचं असेल तर जीवन संजीवनी स्पिरुलिना तुमच्यासाठी आहे. नक्कीच मला संपर्क करा, ऑर्डर करा, बिनधास्त ऑर्डर करा आणि स्पिरुलिना मागवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.